नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये. आपण पाहतोय की मुसळधार पाऊस पडत आहे. मुसळधार पावसामध्ये आपण इथे पाहतोय की आई संघटनेच्या वतीने आणि त्याबरोबर बहुजन क्रांती सेनेच्या वतीने आझाद मैदानामध्ये महिलांचा मोर्चा. या सगळ्या ज्या महिला आहेत या परिचारिका यांच्या हाताखाली ज्या मावशीचं काम करणाऱ्या सगळ्या महिला आहेत आणि कुठेतरी यांच्यासोबत अन्याय होतो, त्यामुळे आज एल्गार आहे त्यांचा आझाद मैदानामध्ये. आपण पाहतोय की या सगळ्या महिला ज्या आहेत महाराष्ट्रातून इथपर्यंत आलेल्या आहेत आणि काही जे संघटना चे सभासद आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल सर, आज इथे जे सगळ्या ज्या महिला आलेल्या आहेत आणि कुठेतरी न्याय मिळणार अशी यांची अपेक्षा, काय सांगाल?
या महिला 1985पासून म्हणजे जवळजवळ आता 40-45 म्हणजे काही महिला रिटायर झाल्यात. या आरोग्य खात्यामध्ये स्वच्छताचं काम करतात. जे आपल्या ANM असतात, ज्या नर्स असतात त्यांच्यासोबत साफसफाई, मुलांना लसीकरण, त्याच्यानंतर खेडेगावाला 2-2 4-4 किलोमीटर पाणी असो पाऊस असो वॅक्सिन डोक्यावर घेऊन त्यांच्यासोबत पायी चालत जाणं. आणि त्यावेळेस 50 रुपये महिना होता, 50 रुपयापासून या महिना काम करतात. आज त्यांना फक्त मिनिमम फक्त 3000 रुपये म्हणजे दिवसाला फक्त 100 रुपये रोज आहे. या 100 रुपयामध्ये आता या महागाईच्या दुनियामध्ये काय भागते सांगा? त्यांनी शिक्षण करायचं मुलाचं का आरोग्य जपायचं का किंवा आपला घर संसार चालवायचं, कसं करायचं? हे शासनाने याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि तुम्ही विचार करा की शासनाचा जो कुत्रा समजा एकदा मंत्र्या संत्र्याचा कुत्रा पाळलेला असतो त्याच्यावर लाखो रुपये खर्च होतात. आणि ह्या आरोग्य खात्यामध्ये जे स्वच्छतेचं काम करतात, आरोग्य खात्यावर एवढं सरकार खर्च करते आणि तिथं स्वच्छतेचं काम ह्या आमच्या महिला करतात, तर यांना फक्त 100 रुपये महिना आहे आणि 100 रुपयामध्ये काही भागत नाही. आमची मागणी एवढेच आहे की ज्या महिला आता 50 रुपयापासून काम करतात त्या रिटायर होत आल्यात, त्यांना काहीतरी समजा एक पेन्शन म्हणून त्या आता संपणार आहेत, तर शासनानं काहीतरी त्यांच्यासाठी एक उपयोजना करावा, त्यांना पेन्शन लागू करावा. आणि आमची मागणी अशी आहे की आमच्या महिन्याला कमसे कम 21,000 रुपये महिना मिळाला पाहिजे. <clears throat> त्यांना आयडेंटिटी कार्ड मिळाला पाहिजे, त्यांना दिवाळी भेट मिळायला पाहिजे. आणि कोरोना काळामध्ये जीवाची पर्वा न करता त्यांनी कोरोना काळामध्ये एवढं महत्त्वाचं काम बजावलेलं आहे. त्यांना कोरोना काळामध्ये कुठलाही भत्ता मिळालेला नाही.
ज्याप्रमाणे आपण पाहिलं की सरांनी सांगितलं की कशा प्रकारे या महिलांना फक्त तुटपुंज्या वेतनामध्ये यांच्याकडनं प्रशासन काम करून घेतो. अजून काही महिलांची आपण चर्चा करणार आहोत. तर ताई, अशी अवस्था आहे कुठेतरी आणि त्याच्यानंतर पण काही न्याय मिळत नाहीये?
हे बघा मॅडम, आज 8 दिवस झाले. 8 दिवसापासून एवढ्या महिला इथं ह्या आझाद मैदानावरती पडू नये तरी सरकारला जाग येत नाही. सरकार असा एवढा किती निर्दयी असावा की एकीकडे सरकार लाडकी बहीण योजना चालू करतोय, दुसरीकडे ह्या महाराष्ट्रामधल्याच महिला यांच्यावरती अन्याय होतो. मतदान घ्यायच्या वेळेस हा लोटांगण घालत ह्या महिलांपर्यंत जातो. मग आता त्याला ह्या महिलांची व्यथा कळत नाही का? 100 रुपये रोजानी तो महिन्याला 3000 रुपये पगार देतो. आज 3000मध्ये काय होतं? त्याच्या कुत्र्याला तरी मी म्हणते एका दिवसाला 3000चा खर्च असेल. बिस्किट खाणं पिणं कपडे ते सगळं कुत्र्याला साबणापासून असतं. मग ह्या महिलांना 100 रुपयामध्ये काय येतं? त्यांच्या अंगावरती नीट कपडे नाही, कपड्यांचं जाऊ द्या, नीट त्यांचं कुटुंब ते भागवत नाही. मग ह्या सरकारने जागा व्हायला पाहिजे. तो सरकार जागा जर नाही झाला तर आम्ही एवढ्या महिला रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि इथून आम्ही जाऊ, एकतर आमची डेड बॉडी जाईल, नाहीतर आम्ही ह्या महिलांचा GR घेऊन जाऊ. यांना कमीत कमी 21,000 रुपये पगार दिला पाहिजे आणि यांना कायम सेवेत परमानंट करून घेतलं पाहिजे. त्याशिवाय आम्ही आझाद मैदान सोडणार नाही.
ज्याप्रमाणे आपण म्हणालात, पण साधारण जर पाहायला गेल्या महिला कुठून कुठून आलेल्या आहेत, एकूण किती महिलांची संख्या आहे आणि कोणत्या कोणत्या शासकीय रुग्णालयामध्ये काम करतात?
कमीत कमीत ह्या महिला 11,000 महिला आहे ऑल महाराष्ट्रामधून, महाराष्ट्रामधले 36 जिल्ह्यांमधून ह्या महिला आलेल्या आहेत.
प्रत्येक गावात एक महिला आहे
सगळ्या जिल्ह्यांमधून ह्या महिला आलेल्या आहे. आणि जे खेड्यागावाचे उपकेंद्र असतात त्या उपकेंद्रांमध्ये यांना काम असतं, काम दिलं यांना पार्ट टाईम आणि फुल टाईम काम करतात.
आणि ती जागा ती पार्ट टाईमची
मग तिथे नर्सचे धुणं भांडे काय असलं नसलं ते सगळं यांना करावं लागतं.
नर्सचे पण?
हो.
नाही करत्या, काही नाही करते, त्याचं नाही, ऑपरेशन थिएटरमध्ये करावं लागतं. पण प्रत्येक एक उपकेंद्रामध्ये महिला असती ना तर तिची जागा त्याच उपकेंद्रामध्ये, तिला तिथंच जागेवर परमनंट करावं सरकारने.
बोला.
मला आज 32 वर्ष झाले नगर जिल्ह्यातली मी. दरवर्षी खाजगी कुठं सेवा देत्या तर 1000 रुपये पगार दरवर्षाला वाढतो. 1000 रुपयाने जर पगार वाढला असता माझा वाला दरवर्षी फक्त हजाराने, तर आज मी 32,000 रुपये पगार घेते. मला एक मुलगा मुलगी नातू आहे. माझं कुटुंब 3,000मध्ये कसं भागन, कसे शिक्षण होईन, खाईन पिईन काय? आज या म्हाताऱ्या बाया झाल्या, यांना पेन्शन नाही, पगार नाही. आजकाल कोणी कोणाला 10 रुपये घरातले देत
प्रशासनिक सुविधा कुठल्या मिळतात की नाही?
काही सुविधा भेटत नाही. गणवेशाचे पैसे आमच्याकडून आधी घेत्या, ते बी 2-3 जिल्ह्याला भेटते, बाकीच्यांना गणवेश नाही, आयडेंटिटी नाही, कुठली सुखसुविधा नाही. आज दवाखान्यामध्ये केस पेपरचे सुद्धा आमच्याकडून काही काळ मी 5 रुपये भरीत होते, त्या दवाखान्यामध्ये मला गोळ्या औषध देत होते.
म्हणजे असं नाही की तुम्ही कामगार आहात की तुमचं फुकटमध्ये तुमचं होणार.
फुकटमध्येच का म्हणणार. माझी इच्छा आहे सरकारने आम्हाला कमीत कमी भाऊनी मांडलेले 21 ते 25 हजार रुपये पगार द्यावा आमचं आणि निमी पेन्सिल द्यावा या महिलांना. रिटायर झाले कामाला माझा सकाळी 8:30 ते तुम्हाला सांगते मला 4 वाजता 5 वाजता लसीकरण असतं, तर मला 4 गावं लांब लांब आहे, 10 ते 15 किलोमीटर चालत जावं लागतं.
किती तासाचं काम असतं तुमचं?
सिस्टर लोक आमचं भाडं भरीत नाही. पदर
पण ते लसीकरणाचं कधीतरी महिन्यातून एकदा दोनदा होत
महिन्यातून कसं लोकसंख्या 5 आणि 7 हजार लोकसंख्या असती, 3-3 गावं असते, तर मग महिन्याला आठवड्याला लसीकरण असतं. प्रत्येक एक लोकसंख्येला 1000 लोकसंख्या मागं तर 9, 10, 17 असत्या. तर ते म्हणजे वाड्या वस्त्या असत्या, कुठं
म्हणजे पूर्ण पूर्ण दिवस जातो लसीकरणाच्या मागे.
पूर्ण दिवस जातो.
पण त्या लसीकरणाचे वेगळे काही पैसे देत नाहीत.
नाही नाही, पहिले देत होते 25 रुपये, ते बंद केलेले आशांना देते. आशा मागून आल्या त्यांना 15,000 रुपये पगार, वरचा फिरती भत्ता, खाणं आणि सगळं काही ते काम आम्ही करीत होतो. डिलेवरीचं, ऑपरेशनचं कामाचे फोटो ऑपरेशन थिएटरचे तुम्हाला दाखवू फोटोमध्ये मला काय काम करावं लागतं.
ठीक आहे मावशी. आणि आता जर मावशी म्हणाल्या की काम म्हणजे तुटपुंज पगारामध्ये एवढे सगळं कामं करून घेतात, काय वाटतं?
काय वाटतं तेच त्यांना सगळ्या महिलांचं एकच म्हणणं आहे का 3000त आम्हाला भागत नाही कुणाचंच, त्यातच जाणं येणं भाडं वगैरे सगळं त्यातच.
आणि गवत
कोणते
सब सेंटर पण आम्ही साफ करता, गवत बिवत काढता, बाहेरचं पण आम्हाला गवत काढा सांगता.
म्हणजे पेशंट सोडून बाकीचे काम, बाकीचे पण कामं करतात.
हो, सगळी आतली पण करायला लागतात, सब सेंटरमधली लसीकरण पण बाहेरचं पण करायला लागतो, सर्व करून घेतात.
थिएटरमध्ये मला ड्रम उकळावा लागत्या, हे बघा मॅडम. त्याच्यानंतर दुसरा फोटो बघा, मी ऑपरेशनच्या तिथं असिस्टंट म्हणून काम करते डॉक्टरच्या हाताखाली. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, आम्ही स्वतः काढून घेतलेले आजोका फोटो आमच्या घरी कामाचे. मस्टरवर सह्या आहे, डॉक्टरनी मस्टर फाडून टाकले मला 2 वेळेस.
आशांची मीटिंग असली तरी पण आम्हाला.
मेडिकल ऑफिसरनी, एक लेडीजनी आणि एक पूजेंनी मला कामावर घेऊन देत. मी आता सध्या घरी बसलेले आहे. दादांना मी सांगितलेलं आहे, प्रस्ताव मांडलेला आहे का आता परमनंट होईल म्हणून. माझे मस्टर फाडले इना कारण मला ना आता पगारच नाही तर पेन्शिलचं काय पाहत्या?
आणि पेन्शन बिन्शनचं काय बोललं?
पगार जरा नाही तर पेन्शिलचं पुढचं कोण पाहणार आहे?
आणि एक एवढी मोठी शोकांतिका आहे की 7-7, 8-8 महिने आणि एक आजी इथं, त्या आजीचे 15 महिने पगार नाही झालेला.
6 महिने 7 महिने पगार होत नाही.
आजी उठा इकडे, 15 महिने पगार नाही झालेला. सांगा ह्या आजीने जीवन कसं जगायचं? सरकारने कुठंतरी जागा व्हावं आणि ह्या महिलांच्या सगळ्या समस्या पूर्ण कराव्या.
15 महिने झाले पगारच नाही.
तुमचं वय किती आहे?
वय माझं 63 चालू आहे.
63 चालू, तरी पण अजूनपर्यंत तुम्ही काम करत होतात.
हां, मग आलूर गाव 4 किलोमीटर चालत जावं लागते. गाडीने गेले तर जाता 20 येता 20, तेवढंसुद्धा न सोडता जाऊन ते पगार काढत नाही. पगार काढा म्हटल्यावर तुमचं प्रस्ताव दिल्यावर वरूनच आले नाही म्हणते.
किती कर्मचाऱ्याच्या हाताखाली काम करते तुम्ही
तर आता कायम रोज विचारल्यावर वरून आलेच नाही म्हणते, तर कसं जगायचं?
ते जाऊ दे, भेटेल. थांबा 2 मिनिटं, आता मी मॅडम मस्क्याच सांगते तुम्हाला.
काय सांगाल? आणि तुम्ही पण काम करताय आणि तुम्ही पण मावशीचं काम करत होतात किती वर्षापासून?
काम करतो दवाखान्यात, आम्हाला किती लोकांसंग काम करावं लागतं.
मी आज 25 वर्षे काम करते मावशीचा.
तुम्हाला पण
हो, लसीकरणाला गेले.
कुठून, गाव कुठलं आहे?
आमचा रायगड जिल्हा.
अच्छा, रायगडवरून आलात.
हो, आणि आम्हाला दोनच शब्द मला सांगायचे आहेत की आमची महिला कोरोनान मेली, तिचा मुलगा मेला, तर त्यांना 5 रुपयेसुद्धा टाकले नाही ना. आणि तुम्ही जीआर काय केला मोदी सरकारने की महिला जर कोरोनान कोण मरेल त्याला 50,000, हा सगळ्यांच्या कानात होता. तर ती महिला पण मेली, महिलाचा मुलगा मेला, तरी पण त्याही 5 रुपये नाही, 50 रुपये नको, पण 5 रुपये नाही टाकले. हा, 1 रुपया नाही.
ज्याप्रमाणे आपण पाहिलं की कशा प्रकारे या ज्या महिला अगदी तुटपुंज्या पगारामध्ये काम करत आहे, तरीसुद्धा अजून पर्यंत यांच्या मागण्या ज्या आहेत पूर्ण झालेल्या नाही आहेत. आशा आहे की नक्कीच यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात. अशाच नवनवीन अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Mumbai.